कळंब शहरातील बाबा नगर येथील सिद्धिविनायक गणपती मंदिर आणि देवी मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचल्याने स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. दरवर्षी पावसाळ्यात या रस्त्यावर पाणी साचण्याची समस्या उद्भवते. रस्त्याच्या मधोमध पाणी साचल्याने पादचाऱ्यांसाठी रस्ता ओलांडणे कठीण झाले आहे. या पाण्यामुळे लहान मुलांना शाळेत जाणे, ज्येष्ठ नागरिकांना दवाखान्यात पोहोचणे किंवा अगदी दैनंदिन गरजेच्या वस्तू आणताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. साचलेल्या घाण पाण्यामुळे रोगराई पसरण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. अनेकदा प्रशासनाकडे या समस्येबद्दल तक्रार केली आहे, पण अजूनही यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. नगरपरिषद प्रशासनाने समस्येकडे लक्ष देऊन रस्त्यावरील पाण्याचा निचरा करावा आणि भविष्यात पाणी साचू नये यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढावा, अशी जोरदार मागणी नागरिक करत आहेत. यावर त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते हर्षद अंबुरे यांनी प्रशासनाला एक अनोखा इशारा दिला आहे. ते म्हणाले की, प्रशासनाने ही समस्या सोडवली नाही तर आम्ही याच साचलेल्या डबक्यामधील पाण्यामध्ये कागदी बोटी सोडून नगर परिषदेचा निषेध करू. या अभिनव आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे आता तरी प्रशासन जागे होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, M D Live Marathi, Kalamb.